कोणाचं नाव लागतंय महत्वाचं नाही, आपण महाराणा प्रतापांचे सगळे महत्वाचे. नाव कोणाचं लागतंय महत्वाचं नाही, माझं नाव लागेल नाही तर जयस्वाल साहेबाचं लागेल नाही तर नाही लागेल, काय फरक पडत नाही. मला वाटतं इथं व्हिडिओ दाखवला. पंधरा वीस दिवसापूर्वी या ठिकाणी भव्य असा अश्वारूढ पुतळा या संभाजीनगरात महाराणा प्रतापांचा लागलेला आहे. मला असं वाटतं चारशे पंच्याऐंशीवी जयंती होत असताना या चारशे पंच्याऐंशी वर्षामध्ये सुद्धा असं वाटत नाही की महाराणा प्रतापांचा पराक्रम आपल्यामध्ये नाही, जिद्द आपल्यामध्ये नाही, स्वाभिमान आपल्यामध्ये नाही. आपल्यामध्ये हा स्वाभिमान, हा पराक्रम मला असं वाटतं कणाकणाने भरला. हा धर्माचा होता, हा देशाचा होता. देव देश जयस्वाल साहेब आले तर मी त्यांचं स्वागत करतो. बसा ना. देश आणि धर्म आपल्यासाठी सगळ्यांसाठी प्रिय आहे आणि मला वाटतं हा देव, हा देश आणि हा धर्म, मग आपला देश हिंदुस्थान असेल, आपला धर्म हिंदू असेल, करण्यासाठी आपण प्रयत्नाची पराकाष्ठा करणारे लोक आहेत. कारण बावीस एप्रिलला धर्म विचारून काही लोकांना मारलं गेलं तर मला असं वाटतं आम्ही सुद्धा जिवंत आईचं दूध पिलेल्या धर्माचेच लोक आहोत. हे मला असं वाटतं महाराणा प्रतापाचे, छत्रपती शिवरायाचे वंशज आपण आहोत. आणि म्हणून आज जयंती साजरी करत असताना मला असं वाटतं बाकीचे उत्सव होत असेल, परंतु महाराणा प्रतापाचा स्वाभिमान, महाराणा प्रतापांची धर्माच्या प्रती असणारी निष्ठा, मला असं वाटतं गवताच्या भाकरी खाऊन जगलेले महाराणा प्रताप, गवताचे नाही तर इथं पाहायला गेलं तर मला असं वाटतं गवताची भाकरी जर मिळायला लागली तर मला असं वाटतं चांगली भाकरी कुठे मिळेल पाहणाऱ्या आजचा काळ असताना महाराणा प्रतापाचा काळ आपल्याला आठवावा लागेल. आज या ठिकाणी महाराणा प्रतापांचा मोठा पुतळा बसलेला आहे. मला वाटतं इथं व्हिडिओ दाखवला दाखवला की नाही की हा पुतळ्याचा लढा किती वर्षांना चालू आहे. कधी पंचवटीच्या चौकात बसणार होता, कधी छावणीत बसणार होता, कधी अमरप्रीत हॉटेलजवळ बसणार होता, ठिकठिकाणी बसणार होता. मला आठवतं प्राजक्ता राजपूत एकदा स्टँडिंग कमिटीची पहिली मेंबर झाली तर तिने विचारलं की पहिल्या मिटिंगला काय करायचं? मी म्हणलं पहिलं काही करू नको, महाराणा प्रतापाचा पुतळा बसला पाहिजे हा ठराव आहे म्हटलं होतं मी. बरोबर आहे का? मी म्हटलं तर काही नको, बाकी होत राहील, आपलं पाणी होत राहील, सगळं होत राहील, पण सगळ्यात आधी महाराणा प्रतापांचा पुतळा बसला पाहिजे, मागणी केली पाहिजे आणि केली. मला असं वाटतं इथं व्हिडिओ दाखवला की त्यावेळेस परवानग्या वगैरे वेळ लागत होता, परंतु सगळ्यांनी सगळ्यांनी पुढाकार घेऊन त्या पद्धतीनं पुतळा इथं या कॅनॉटमध्ये लावला.
आणि आज पुन्हा एकदा एक मोठा पुतळा. बाकी मला वाटतं श्रेय कोण घेतं याच्यात जाण्याची गरज नाही. इथं महाराणा प्रताप अश्वारूढ झाले, सगळ्यात महत्वाचं आहे. कोणाचं नाव लागतंय महत्वाचं नाही, आपण महाराणा प्रतापांचे सगळे महत्वाचे. नाव कोणाचं लागतंय महत्वाचं नाही, माझं नाव लागेल नाही तर जयस्वाल साहेबाचं लागेल, नाही तर नाही लागेल, काय फरक पडत नाही त्याने. पण महाराणा प्रताप इथं महत्वाचे, कारण या महाराणा प्रतापाकडे बघितल्यावर, त्यांची तलवार बघितल्यावर, त्यांचा घोडा बघितल्यावर, त्यांचा त्वेष बघितल्यावर, त्यांच्या मिशा बघितल्यावर, त्यांचा टोप बघितल्यावर मला असं वाटतं जर खून खवळणारा माणूस असू शकत नाही तो हिंदू असू शकत नाही, असं हे व्यक्तिमत्व आहे. आणि मला असं वाटतं तो पुतळा आपल्या दृष्टीनं महत्वाचा होता. सगळ्यांनी लढा दिला त्याच्यात, शहरातल्या सगळ्या लोकांनी दिला, काही लोकांनी विरोध सुद्धा केला होता, यमांनी विरोध सुद्धा केला होता की इथं पुतळा कशाला, इथं पुस्तकाचं संग्रहालय करा. मला वाटतं आम्हाला यमांनी काही शिकवायची गरज नाही, पुस्तकं कधी वाचायची आम्हाला चांगलं माहिती आहे, तलवार कधी चालवायची ही सुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. म्हणून मला असं वाटतं आपल्या दृष्टीनं, या संभाजीनगरवासियांच्या दृष्टीनं हा महत्वाचा क्षण आहे की आपल्या इथं महाराणा प्रतापांचा पुतळा अश्वारूढ झाला. परंतु पुतळा नुसता इथं लागून चालणार नाही, तर जे महाराणा प्रतापाचे विचार आहे, जे महाराणा प्रतापाचे विचार आहे, आज सुद्धा काही लोक अकबराला मिळणारे आहेत ना आपल्यामध्ये, आहेत ना आपल्यामध्ये काही लोक अकबराला मिळणारे. वाटतं असा नव्हता एक स्वाभिमानाचा विचार, हळदी घाटीमध्ये लढणारा विचार, स्वराज्यासाठी स्वाभिमानासाठी लढणारा, तलवार तडपणारा महाराणा प्रतापाचा विचार हा आपल्याला येणाऱ्या काळात घेऊन जायचा आणि ते घेऊन जाण्यासाठीचा संकल्प चारशे पंच्याऐंशीच्या जयंतीच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी करावा असं आवाहन करतो. सगळ्यांना शुभेच्छा देत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.